घरकुल योजनेतील अन्यायाविरोधात A I M I एमचे आमरण उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरू. प्रशासनाच्या शांततेवर म्हशीसमोर बीन वाजव आंदोलन. प्रधानमंत्री आवास योजना घरकुल अंतर्गत होणाऱ्या अन्यायाविरोधात ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन A I M I M पक्षाने बेमुदत आमरण उपोषण आज तिसऱ्या दिवशीही सुरू ठेवले आहे. तीन दिवस उलटूनही शासनाकडून कोणतीही ठोस भूमिका किंवा प्रतिक्रिया न मिळाल्याने A I M I M कार्यकर्त्यांनी आज उपोषणस्थळी म्हशीसमोर बीन वाजवो आंदोलन करत प्रशासनाच्या निष्क्रियतेचा प्रतिकात्मक निषेध नोंदवला. A I M I M पदाधिकाऱ्यांनी सांगितले की या उपोषणाचे नेतृत्व मोहम्मद मुस्तफा, आसिफ अहमद खान आणि जावेद पठाण यांनी केले. आजच्या आंदोलनात शेख वसीम, अब्दुल नाझीर, रियाज अहमद, चांद खान, रहमत खान, मोहम्मद इलियास, उज्जैन खान लोधी, शेख.